बालवाडी सेविका यांच्या वतीने माननीय स्वर्गीय पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये बालवाडी सेविका यांच्या वतीने माननीय स्वर्गीय पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष सायरा शेख यांनी स्वागत करून त्यानंतर माननीय उपायुक्त वैभव साबळे साहेब, माननीय आयुक्त शुभम गुप्ता सर यांच्यासह सर्वच मान्यवर अधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले. सत्काराचे निमित्त अंगणवाडी सेविकांचे मानधन 6,000 रुपयावरून 10,000 करण्यात आले. त्यामुळे सर्व बालवाडी सेविका महिला भगिनींनी मिळून आयुक्त, उपायुक्त असे शिक्षण मंडळ विभागातील प्रशासकीय अधिकारी रंगराव आठवले, वरिष्ठ लिपिक गजानन बुचडे तसेच माहिती अधिकारी प्रवक्ते शाहीन शेख सर या सर्वांचा सत्कार चतुर्श करण्यात आला. चतुर्श्रेणी कर्मचारी महासंघ यांच्या वतीने जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने, बालवाडी सेविका महासंघाचे अध्यक्ष सायरा शेख, उपाध्यक्ष मुस्कान हवलदार, खजिनदार लीला झरे, सचिव जयश्री बुबनाळे, त्याचप्रमाणे संजीवनी शिर्के, सुनीता खांडेकर, शर्मिला मोरे, राजश्री चव्हाण, लता चव्हाण, वर्षा फडतरे, जखिया मुजावर यांच्यासह महिला बालवाडी सेविका इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उदळकर मॅडम, तुम्ही पण तुम्हाला देतात या. सगळ्या जवळ या, अजून महिला फोटोमध्ये येते का बघा तुम्ही.
शूटिंग करवलं मी.
चिंतेत दोन फोटो मार.
एक मिनिट, फोटो घेतो पाठीमागे. पुढे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. तुमचे सर्व वसईगृह गजानन सरच करतात. त्यांचे भावाला बहिणीकडून आहेर जातो, भेट जातो. तुला फुलं नाही भेटणार.
सर, जाता जाता एक शेवटची विनंती होती. फक्त शाळा नंबर 7 ला नियुक्तीचा आदेश दिलेला आहे, तो सर्व 70च्या 70 महिलांना नियुक्तीचा आदेश द्यावा, एवढीच एक गुजरे सरांना विचारलं. बालवाडी शिक्षिका म्हणून जी नियुक्ती
विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून आज आलेले आपले आपल्या सर्वांचेच चाहते चहेते असे आदरणीय आयुक्त शुभम गुप्ता सर आणि आज येथे जमलेले सगळ्या बालवाडी सेविका भगिनी आणि मातांना नमस्कार. मगाशी आपल्या सविस्तर चर्चा झालीच की ज्याप्रमाणे पहिल्यांदा हा विषय आल्या आल्याच कमिशनर साहेबांनाही माहीत नव्हता, कोणाच्याही खिसगंती नव्हता. मात्र आपल्या माध्यमातून आपण एकदा पालकमंत्री, तत्कालीन पालकमंत्री खाडे साहेबांना तो मुद्दा सांगितला आणि तेव्हापासून जेव्हा आयुक्त महोदयांना हा विषय कळाला तेव्हापासून सातत्याने साहेबांनी पाठपुरावा करून अगदी साहेब तर ह्याच्या मताचे होते की आचारसंहिता असली तरी तो लाभ आपल्याला देता येईल, पण काही प्रशासकीय अडचणींमुळे आम्हालाच ते शक्य झालं नाही. आणि आचारसंहिता झाल्यानंतर ताबडतोब साहेबांनीच त्याचा पुन्हा एकदा.
सन्माननीय कर्तव्यदक्ष तरुण आयुक्त शुभम गुप्ता सर, साबळे सर आणि लहान मुलांना घडवण्याचं काम करणाऱ्या बालवाडीच्या शिक्षिका, तुम्ही महानगरपालिकेचे बालवाडीमध्ये किती वर्षापासून काम करता? 25-30 वर्षापासून तुम्ही काम करता आणि हे समोर बसलेले सन्माननीय तरुण अधिकाऱ्यांच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला न्याय मिळाला का नाही?
येस.
जोरात टाळ्या वाजवा ना मग. कारण का प्रशासकीय यंत्रणा, सामाजिक संस्था, युनियन यांच्या समन्वयातून आणि संवादातून प्रश्न सुटू शकतात. आंदोलन आणि मोर्चे करायची गरज नसते बरं का. तुम्ही संवाद साधा, ज्यांच्याशी वाद त्यांच्याशी संवाद. गट असावे परंतु गटबाजी नसावी, मतभेद असावे परंतु बिनमुद्द्याचे मतभेद नसावे. आज ज्या ह्या अंगणवाडीच्या, सॉरी बालवाडीच्या तुम्ही शिक्षका म्हणून गेले 25 वर्ष तुम्ही एका ठिकाणी प्रामाणिकपणे निष्ठेने काम केलंय, त्या प्रामाणिकपणाची चीज झाली आहे. आणि ही चीज होत असताना तुम्हाला सध्या बदललेले लेबर ऍक्ट असतील, महानगरपालिकेच्या माध्यमातून वेगवेगळे जे कायदे आहेत आणि वरिष्ठ अधिकारी म्हणून कमिशनर साहेबांना जे जे अधिकार आहेत त्या अधिकाराचा सर्वसामान्य बालवाडी शिक्षिका ही विकासाचा केंद्रबिंदू आहे.
कारण तिथूनच लहान मुलांची जडणघडण होते. आता हा राम हा आमच्या वेगवेगळ्या ट्रेनिंगला वगैरे येत असतो. मी यशदा आणि बार्टीला राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट, जादूटोणा विरोधी कायदा, सेवा हक्क अधिनियम वगैरे या ट्रेनिंगला मी जात असतो. महापालिकेकडे येणं जास्त नसतं माझं, पण त्यांना आग्रह केला की तुम्ही कोल्हापुरातून निघालाय, काय पण करून तुम्ही या. आम्ही <clears throat> पडद्याच्या पाठीमागे राहून वेगवेगळ्या सामाजिक संस्था, संघटना, फेरीवाले असू दे, सांगली शहरातल्या फेरीवाल्यांचं जे प्लॅन होतं त्या प्लॅनपासून गेले 15-20 वर्ष महानगरपालिकेमधले जे अरुण शहा ज्यावेळेला नगराध्यक्ष होते तेव्हापासूनची जी लढाई कामगारांच्या हितासाठी युनियन असली पाहिजे, परंतु त्या युनियननं काय
त्यानंतर लीला झरे.
सगळ्या
हो, थोडेच आहेत, या की.
सगळ्या बालवाडी वतीने
लीला झरे. मुस्कान शेख, मुस्कान हवालदार. त्यानंतर संजीवनी शिर्के. याच्यानंतर आमच्या संघटनेचे सचिव आणि ज्यांनी मला यामध्ये ओढलं आणि काम करायला भाग पाडलं त्या जयश्रीताई बोबनाळे या वेगवेगळ्या सर्वात सुशिक्षित उपाध्यक्ष आहेत आपले. जकिया मॅडम यांचाही सत्कार. साहेब. जयश्री बोबनाळे नंतर जकिया.
त्यांचा एक सत्कार. हे शाल घे रे बाळा. शाल घे.
रामभाऊ, माझी कमी पडली तरी चालेल.
नाही नाही, आहे. Hello hello, Lata Chavan, Lata Chavan madam जरा. आता यानंतर श्री शाहीन शेख सरांना मी विनंती करतो की त्यांनी साबळे सरांचं करावं. बरेच लोक भरपूर काही काही प्रकारचे देतात सर, पण आम्ही एक अशी आठवण तुम्हाला देत आहोत की जी तुम्ही कधी आमच्यापासून बाजूला करणार नाही आणि महापालिका बालवाडी ही अजरामर राहील असं आम्हाला वाटतंय.
या सगळ्यांनी
जरा सर्व महिला भगिनी काय बाकी राहून दोन चार सर
एक दोनच मिनिटात एक कल्पना त्या रामची जरा मला आवडली, कारण ही कविता मी अगोदर वाचलेली होती, परंतु ही कविता कोणी पण वेगवेगळ्या पद्धतीनं बुके देतात, मोठा मोठा खर्च करतात, परंतु रामनं माझी इच्छा म्हणून जगप्रसिद्ध कवी रवींद्रनाथ टागोरांची एक कविता आहे, फक्त खचून 1.5 मिनिटामध्ये संपणार आहे. तुमच्या सगळ्यांना प्रेरणा देण्यासारखे साबळे साहेबांना तर देतोय, याच्या पाठीमागे त्याचं काय नेमकं <laughs> म्हणजे हेतू प्रामाणिक आहे असं वाटतंय मला. कवितेचं नाव आहे माझी इच्छा. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर ही माझी प्रार्थना नाही, विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये एवढीच माझी इच्छा. माझ्या दुःखी व्यथित मनाचं तू सांत्वन कर अशी माझी अपेक्षा नाही, दुःखावर मला जय मिळवता यावा एवढीच माझी इच्छा. माझ्या मदतीला कोणी आलं नाही तरी माझी तक्रार नाही, माझे बळ मोडून पडू नये एवढीच माझी इच्छा. माझी फसवणूक झाली तर तू मला सावरावस अशी माझी अपेक्षा नाही, माझे मन खंबीर राहावं एवढीच माझी इच्छा. माझे तारण तू करावंस, मला तारावस ही माझी प्रार्थना नाही, तरुण जाण्याचे सामर्थ्य माझ्यात असावं एवढीच माझी इच्छा. माझं ओझं हलके करून तू माझं सांत्वन केले नाहीस तरी माझी तक्रार नाही, ते ओझे वाहायची शक्ती मात्र माझ्यात असावी, एवढीच माझी इच्छा. सुखाच्या दिवसात नतमस्तक होऊन मी तुझा चेहरा ओळखून काढेनच. सुखाच्या दिवसात नतमस्तक होऊन मी तुझा चेहरा ओळखून काढेनच, मात्र दुःखाच्या रात्री सारं जग जेव्हा माझी फसवणूक करेल तेव्हा तुझ्याविषयी माझ्या मनात शंका निर्माण होऊ नये, एवढीच माझी इच्छा, एवढीच माझी इच्छा. काय
ते लय मोठे.
काय कुठलं?